नमस्कार. जशी जशी निवडणूक जवळ येते तशी तशी राजकीय चर्चा वाढताना आपल्याला दिसतात. म्हणजे विविध बैठका होतात, विविध चर्चासत्र वाढतात, विविध वक्तव्य समोर येताना आपल्याला दिसतात, कधी सकारात्मक तर कधी नकारात्मक, तर विविध गोष्टी राजकीय गोष्टी घडताना आपल्याला दिसतात. परंतु यावेळेस थोडासा मार्ग वेगळा आहे. एका व्यक्तीच्या अवतीभोवती ही राजकीय चर्चा होताना जास्त प्रमाणात होताना आपल्याला दिसते. तो व्यक्ती म्हणजे राज ठाकरे. चला चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर काही दिवसापासून राज ठाकरे यांच्या अवतीभोवती युतीची चर्चा फिरत असताना आपल्याला दिसते. वेगवेगळे पक्ष आणि वेगवेगळे नेते याला नाकारत असले तरी सुद्धा जनता मात्र भोळी नाहीये, जनतेला सर्व कळतंय. ही चर्चा त्यांच्याच अवतीभोवती फिरतीये असं आपल्याला दिसतंय. तर आधी सुरुवात करूया राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीपासून. आता यांची भेट जवळपास दोन ते तीन वेळेस झालेली आहे आणि ते सुद्धा राज ठाकरे यांच्या निवासस्थानी. नक्कीच राजकीय चर्चा झाली नाही असं म्हणत विषय टाळण्याचा किंवा बदलण्याचा प्रयत्न झालेला आहे, परंतु तेव्हापासून ही चर्चा मात्र रंगली आहे की दोघं एकत्र येऊ शकतात. आता सर्वप्रथम हे सांगणं महत्त्वाचं आहे की अवघ्या चार महिन्यावर महानगरपालिकेच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि त्यामुळेच ह्या गाठीभेटी जास्त प्रमाणात वाढलेल्या आहेत युतीसाठी. आता मनसेसोबत कोणाची युती होणार यासाठी चढाओढ दिसतीये आणि त्यामुळेच गाठीभेटी वाढल्या आहेत. तर राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाल्यानंतर विविध चर्चा रंगल्या की आगामी पालिकेच्या निवडणुकीसाठी मनसे आणि भाजपची युती होण्याची शक्यता आहे. आता यानंतर ज्या भेटीची चर्चा झाली ती अत्यंत महत्त्वाची भेट आहे, ती म्हणजे राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये. ती सुद्धा झाली राज ठाकरे यांच्या निवासस्थानी. या भेटीला महत्त्व यासाठी मिळाले कारण याच काळात एकनाथ शिंदे हे नाराज असल्याची बातमी समोर येत होती. एकनाथ शिंदे हे महायुतीतून नाराज आहेत, ते लवकरच बाहेर पडू शकतात, अशा विविध गोष्टी, अशा विविध बातम्या समोर येत होत्या आणि त्यामुळेच या चर्चेला, या युतीच्या चर्चेला महत्त्व प्राप्त झाले. या भेटीमध्ये एकनाथ शिंदे यांच्यासोबत उदय सामंत हे देखील होते. आता या भेटीनंतर विविध गोष्टी रंगल्या होत्या, परंतु राजकीय गोष्टी एकही झाली नाही, राजकीय चर्चा कोणतीच झाली नाही. बाळासाहेब ठाकरे यांच्या आठवणीला उजाळा देण्यात आला किंवा जुन्या काळाच्या ज्या गोष्टी आहेत त्यावर चर्चा रंगली, राजकीय कोणतीच चर्चा झाली नाही असं स्पष्ट करण्यात आलं. परंतु या भेटीनंतर, या चर्चेनंतर भरपूर राजकीय चर्चा रंगली होती की लवकरच एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे लवकरच एकत्र येणार. आता त्यानंतर आपण जर पाहिलं तर उदय सामंत यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली त्यांच्याच निवासस्थानी. एकदा नाही तर दोनदा ते तीनदा त्यांनी त्यांची भेट घेतली.
आणि यानंतर एक अतिशय मोठी चर्चा रंगली. ती चर्चा म्हणजे दोन्ही ठाकरे दोन्ही ठाकरे कुटुंब एकत्र येणार, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे लवकरच एकत्र येणार अशी चर्चा रंगली. आता या चर्चेला खरं पाहिलं तर उधाण आलं ते राज ठाकरे यांच्या वक्तव्यावरून. राज ठाकरे यांनी महेश मांजरेकर यांना दिलेल्या एका मुलाखतीमध्ये राज ठाकरे म्हणाले, आमच्यातली भांडणं खूप किरकोळ आहेत, महाराष्ट्र खूप मोठा आहे, त्यामुळे एकत्र येणं, एकत्र राहणं मला कठीण वाटत नाही. आणि या वक्तव्यानंतर लगेचच दोन ते तीन तासाच्या आत उद्धव ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली, सकारात्मक प्रतिसाद दिला. टाळी दोन्ही हाताने वाजली असं वाटू लागलं आणि राजकीय चर्चा वाढल्या. लवकरच ठाकरे कुटुंब एकत्र येणार ही चर्चा सुरू झाली. परंतु ही चर्चा सुरू असतानाच महायुतीकडून सुद्धा चर्चासत्र सुरूच आहे असं आपल्याला दिसतंय. दोन ते तीन दिवसाच्या आधीच राज ठाकरे आणि उदय सामंत यांची बैठक झाली. उदय सामंतच राज ठाकरे यांच्या निवासस्थानी गेले, त्यांनी नाश्ता चहापाणी केल्याची बातमी समोर आली आणि इथेच परत एकदा चर्चा सुरू झाली की महायुती आणि मनसेचं गठबंधन होऊ शकतं. आता आपण जर पाहिलं तर भरपूर चर्चा होत आहे, भरपूर युतीच्या चर्चा होत आहे, परंतु एक केंद्रबिंदू सांगायचं झालं तर ते म्हणजे मनसे. राज ठाकरे यांच्या अवतीभोवती युतीच्या चर्चा होताना सध्या आपल्याला दिसत आहे. आता एवढ्या युतीच्या चर्चा होत आहे, परंतु जर महत्त्वाची युती जर कोणती झाली तर ती होईल ठाकरे कुटुंबाची. नक्कीच जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर महाराष्ट्राचं राजकारण नक्कीच बदलणार. आपण पाहिलं काही दिवसापासून मराठी भाषेसाठी आणि मराठी माणसांसाठी दोघांचेही सूर एकत्र जुळले देखील आहे, त्यामुळे ह्या युतीची महत्त्वाची चर्चा होताना आपल्याला दिसते. आता नक्कीच राज ठाकरे कोणता झेंडा हाती घेतात, राज ठाकरे कोणासोबत युती करतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे हे कोणासोबत जातील, कोणासोबत युती करतील? उद्धव ठाकरे यांच्यासोबत परत जातील की एकनाथ शिंदे यांच्या पक्षासोबत युती करतील व तसेच परत भाजपसोबत युती करतील? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि दोघांनीही thanks या बटनाचा वापर करा. धन्यवाद.